नाशिक स्मार्ट लिंकच्या चालकांचा 3 दिवसांपासून संप सुरू होता. अखेर नाशिक महानगरपालिका लिमिटेड कंपनीनं तसेच मनसे कामगार सेनेच्या वतीने मनसे नेते जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, नाशिक महानगरपालिका परिवहन लिमिटेड यांच्या बैठकीमध्ये तोडगा काढण्यात आलाय. त्यामध्ये प्रमुख मागण्यांमध्ये 5,000 रुपये पगारवाढ झालेली आहे. 1 रुपया प्रति किलोमीटर इन्सेंटिव्ह वाढलेला आहे. डबल ड्युटीला 3 ड्युटीचा पगार देण्यात येणार आहे. CLPL नुसार वार्षिक सुट्ट्या 15 ते 20 या देण्यात आल्यात. सिटीलिंकचे अधिकारी आणि कंपनी व्यवस्थापन यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष श्री अंकुश पवार यांचे आभार व्यक्त केले. तसेच जिल्हा अध्यक्ष मनसे नेते अंकुश पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या हस्ते नारळ फोडून 5,000 रुपये पगारवाढ झालेली आहे. 1,000 रुपये प्रति किलोमीटर इन्सेंटिव्ह वाढलेला आहे. डबल ड्युटीला 3 ड्युटींचा पगार देण्यात येतोय. CLPL नुसार वार्षिक सुट्ट्या 15 ते 20 देण्यात आलेल्या आहेत. सिटीलिंकचे अधिकारी आणि कंपनी व्यवस्थापन यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष श्री अंकुश पवार यांचे आभार व्यक्त केले.
माझा अध्यक्ष जरी असेल, माझ्या अध्यक्षांनी जरी चार ड्युट्या केल्या तर शेवटचा जो माणूस असेल ना, तो पण चार ड्युट्या करतो.
बरोबर.